आज ललिता पंचमी, स्कंद मातेची पाचवी माळ, स्कंद मातेला समर्पित अशा गोष्टी आपल्याला आहुती म्हणून द्यायच्या आहे. सर्वात पहिल्यांदा संपत्ती आपल्याला ज्या काही आहेत त्याबद्दल आपल्याला अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत, तर त्या दूर करण्यासाठी आज दोन लवंग कापूर घ्यायचा आहे, गुळाचा छोटासा तुकडा आणि खीर आहे ती थोडीशी, या सगळ्याची मिळून आपल्याला आहुती द्यायची आहे. आज असं केल्याने आपल्या आयुष्यात येणाऱ्या आर्थिक संपत्ती संबंधी ज्या काही समस्या आहेत त्या तमाम सगळ्या समस्या नष्ट होण्यासाठी आजपासून सुरुवात होते. ही आहुती देण्याच्या पूर्वी आपल्याला बाधा निवारण मंत्र जरूर दोन माळा करायचा आहे. मोठ्या व्हिडिओमध्ये मी सर्व बाधा विनिर्मुक्त हा मंत्र डिटेलमध्ये सांगितलेला आहे. तर जरूर आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी प्रत्येक घराघरात प्रत्येक महिलेने हा उपाय केला पाहिजे. त्यासाठी मोठ्या व्हिडिओला भेट द्या.